हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. आजचा दिवस मस्त जाऊ देत. सकाळ झालेली आहे आणि मला हे ब्लाऊज एक कटिंग करायचं होतं, जे मी ऑलरेडी कट करते. त्याचं आधीच एक अस्तर मी कट करून ठेवलेलं होतं. ते अस्तर अस्तर ॲज it is ठेवून मग मी त्याचं दुसरं ब्लाऊज कट करते. तर नेहमीच मला एक रेग्युलरली विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे मी मावशींना म्हणजे ताईंना जे ब्लाऊज कटिंग केल्यानंतर स्टिच करायला देते त्याचे किती चार्जेस घेते. तर सध्या कटोरी ब्लाऊजच फक्त, कटोरी आणि फोरटक्स ब्लाऊजच मी फक्त बाहेर स्टिचला देते आहे, कारण त्या ब्लाऊजवरती माझ्याकडच्या ज्या ताई आहेत त्यांचा छान हात बसलेला आहे. सो अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर ती मी त्यांना नव्वद रुपये देते फक्त ब्लाऊज स्टिचिंगचे, आणि जर हुक आणि आय असेल तर शंभर रुपये मी देते. तर पूर्ण ब्लाऊज मी कटिंग करून देते आणि स्टिचिंग करायला मी त्यांच्याकडे देते. सो शंभर रुपयामध्ये अस्तरचा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून हुक आणि हुक आणि हाताचे हाय असतील तर ते, आणि हातशिलाई वगैरे काय असेल तर शक्यतो अस्तरच्या ब्लाऊजला हातशिलाई नसते, म्हणजे मी माझ्या पद्धतीने ज्या प्रकारे शिवते त्या प्रकारे. तर फक्त हुक्स लावायचे मी दहा रुपये देते, आय तर मशीनचेच बनवलेले असतात. तर या पद्धतीने मी पैसे देते. आणि साधा ब्लाऊज असेल तर साठ रुपये देते, म्हणजे बिना अस्तरचा ब्लाऊज. ओके, सो ह्या शंकेचं तुमचं निरसन झालेलंच असेल. प्रिन्सेस कट ब्लाऊज मी स्वतः स्टिच करते, बाकी सगळे डिझायनर ब्लाऊज मी स्वतःच स्टिच करते. बघा, सकाळची मॉर्निंग आहे, मॉर्निंग व्ह्यू मला तुम्हाला दाखवायचा होता. इथे एक ब्लाऊज कटिंग करायचा बाकी आहे. सगळे जे ब्लाऊज कटिंग करायचे ते मी काढून ठेवलेले आहेत आणि मगाशी जो कट केलेला ब्लाऊज आहे तो असा. आणि काल दिवसभरात मी बाकी काही काम केलेलं नाही, मला थोडंसं बाहेरचं काम होतं, जे बाहेरचं काम मी उरकून आलेली आहे. आणि दुस तर हा ब्लाऊज मी दुसऱ्या दिवशी सकाळी अर्धा उरलेला जो आहे तो मी पूर्ण करणार आहे. तर भरपूर असं काम आलेलं आहे, सगळं काम मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज बघा पूर्ण झालेला आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. जसं मी तुम्हाला म्हणाले मी स्वतः शिवते. प्रिन्सेस कट ब्लाऊज जर मी बाहेर शिवायला देणार असेल तर मी शक्यतो विथ हुक आणि आय एकशे चाळीस रुपये वगैरे देते प्रिन्सेस कट ब्लाऊजचे. ओके, तर हा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे आणि आता मला पुढचा अर्जंट ब्लाऊज आलेला आहे तो पण मी तुम्हाला पुढे दाखवते. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे, जो ब्लाऊज आहे तो सिम्पल होता, एल्बो स्लीव्ज होते, बॅक साईडला मी नेक बनवलेला आहे. आणि ह्याचं ब्लाऊज खूप इरिटेटिंग होतं, म्हणजे असं काय म्हणतात ना त्याला, खूप रफ ब्लाऊज होतं, त्यामुळे मला शिवायला फार वेळ लागला आणि खूप चिडचिडही झाली. हरकत नाही, चला आता हा ब्लाऊज मला कटिंग करून स्टिच करायचा आहे. हा ब्लाऊज मी ऑलरेडी कट केलेला आहे, सेम कस्टमरचा आहे ज्या आत्ता शिवला आहे, फक्त याचं मेन फॅब्रिक कट करायचं आहे आणि ह्याचं अस्तर मेन फॅब्रिक सगळं कट करायचं आहे.
तर आता मी फायनली बसलेली आहे मशीनवरती. सो सगळ्यात आधी मी मशीन साफ करून घेतलं, कारण आधीचा ब्लाऊज झालेला त्याचे तुकडे वगैरे बऱ्यापैकी पडलेले होते आणि त्याचा दोरा पण मी काढून घेतलेला आहे आणि तो ब्लाऊज मी आता हुक आणि आईला देणार आहे. बघा साईडला ठेवलेला आहे. व्यवस्थित मशीन साफ करून घेतलेलं आहे, स्वामींचं नाव घेतलं आणि आता पुन्हा कामाला सुरुवात सुरू केली. काल रात्री हा अर्जंट एक ब्लाऊज आलेला आहे ज्याची होम डिलिव्हरी होती, म्हणजे येताना हे घेऊन आलेले आहेत. आता होम डिलिव्हरी असेल तर बऱ्याचदा मी पन्नास रुपये एक्स्ट्रा घेते, घेऊन यायचे आणि नेऊन द्यायचे. तर कस्टमरनी मला व्हॉट्सअपवरती पाठवलं होतं की काय करायचं आणि त्यासाठी दोन ब्लाऊज मापाला दिले होते. तर बघा इथे एक ब्लाऊज दिला होता ज्याच्याप्रमाणे नेक आणि स्लीव्ज बनवायचे होते आणि दुसरा ब्लाऊज दिला होता ज्याप्रमाणे फ्रंट प्रिन्सेस ठेवायचा होता आणि हा पीस होता रेड कलरचा. सो मी दोन्ही ब्लाऊज व्यवस्थित चेक करून घेतले, रेड कलरचा पीस चेक केला आणि त्याप्रमाणे माझ्याकडे अस्तर आहे की नाही ते पण चेक केलं. अस्तर होतं अवेलेबल, सो म्हटलं हरकत नाही, चला पटकन म्हणजे हा ब्लाऊज मला स्टिच ॲक्च्युली उद्या द्यायचा आहे, पण मी पहिल्यांदा हाच ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून ठेवते, कारण होम डिलिव्हरी असल्यामुळे मला ह्यांच्या वेळेनुसार थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. मग ह्यांना वेळ नसेल तर मग मला डुंजो वगैरे करावं लागतो ब्लाऊज. ह्यांना वेळ असेल तर हे स्वतः नेऊन नेऊन आणून देतात, होम सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करतो. तर त्यामुळे मी हा म्हटलं हा ब्लाऊज मी रेडी करून ठेवेल, जेणेकरून ह्यांना वेळ असेल तेव्हा हे देतील आणि ऐनवेळेसच असा काही प्रॉब्लेम आला तर मग मला डुंजो करता येईल ह्या हिशोबाने. तर डुंजो कसं करते हे पण मी एखाद दिवशी तुम्हाला नक्की सांगेल, ज्या पुण्यातल्या लेडीज आहेत त्यांना त्याचा खरंच उपयोग होईल. आता हे अस्तर आहे, तर मी पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कटिंग करण्याच्या अगोदर मी अस्तरला इस्त्री करून घेते. सो इस्त्री करून घेते, लागलीच मला दुसरा मरून कलरचा पण ब्लाऊज स्टिच करायचं होतं, त्यामुळे मी तेही लगेचच त्याचंही लगेच अस्तरला मी इस्त्री करून घेतली, जेणेकरून इस्त्री गरम आहे तर फटाफट दोन्ही तिन्ही कामं माझी एकदम होतील. तर हा ब्लाऊज मी आता पटकन कटिंग करून घेते. कटिंग करण्यासाठी जे काही गरजेचं लागतं ते एकाच जागी घेऊन बसते, कारण माझ्या पायामुळे सारखं उठबस मला होत नाही. त्यातच माझ्या कॅमेऱ्याने इंडिकेटर दिला की बॅटरी लो झालेली आहे. सो पहिल्यांदा आता बॅटरी चार्जिंगला लावते, ब्लाऊज कट करून घेते. तर हे बघा इथे ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे. याचं जे स्लीव्ज होतं ते साऊथ इंडियन स्टाईलचं स्लीव्ज आहे. याचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती आजच पोस्ट केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. कटिंग पूर्ण डन झालेलं आहे आणि आता घेते मी स्टिचिंगला. पहिलं म्हटलं की स्लीव्हचं माझं जे आहे ते शूट करायचं आहे मला, त्यामुळे म्हटलं आधी जे बाकीचे म्हणजे बॅक नेक आहे, त्यानंतर फ्रंट पार्ट आहे, सगळं रेडी करून ठेवायचं आणि त्यानंतर स्लीव्जला मला शूट करण्यासाठी घ्यायचं आहे. तर जेवायचं आहे, तर त्यामुळे मी म्हटलं आधी चला बेसिक काहीतरी जे जेवढं उरकता येईल तेवढं उरकून घ्यायचं. आणि मग दुपारी मी बऱ्याचदा शूटसाठी बसलेली असते, कारण तेव्हा थोडंसं डोकं पण शांत असतं, तेव्हा घरात काही काम नसतं, त्यावेळेस मी शूट करते. कारण शूट जरी तुम्हाला दहा मिनिटाचा व्हिडिओ दिसत असेल तरी त्यामागे माझी एक दोन तासाची मेहनत असते शूट करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. सो त्यामुळे मी बेसिक काही गोष्टी आधीच करून घेतल्या, जेणेकरून बाकीचा पूर्ण ब्लाऊज आधी स्टिच करून घेतला आणि म्हटलं डायरेक्टली स्लीव्स दाखवता येईल. त्यातच मला खूप कंटाळा आला होता दुपारच्या टायमिंगमध्ये, बोर होतं खूप, ओम पण आला नव्हता शाळेतून. सो मी थोडा वेळ मोबाईल घेऊन रील्स बघत बसले. शास्त्र असतं ते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा आपल्याला कंटाळा येतो तेव्हा आपण मोबाईल घेऊन बसतो थोडा वेळ. सो थोडा वेळ मोबाईल घेऊन बसले. त्यानंतर लक्षात आलं की मशीनच्या जे दात्रे आहे त्यामध्ये खूप दोरा अडकलेला आहे. दोरा म्हणजे थोडंसं असे बबल्स आलेले आहेत. सो मी सुई घेऊन ते साफ करत बसले, कारण जेव्हाचं तेव्हा केलं तर म्हणजे मशीनला त्रास होत नाही किंवा मशीनला प्रॉब्लेमही येत नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, खालच्या बाजूने आपल्याला दोरा म्हणजे फॅब्रिक खेचलं जातं किंवा असे बरेचसे प्रॉब्लेम्स येतो दात्र्यामध्ये दोरा वगैरे अडकला तर. सो ते मी थोडंसं साफ करून घेतलं आणि नंतर हा ब्लाऊज स्टिच करायला घेतला. सो हार्डली अर्ध्या तासामध्ये हे बाकीचे सगळे पार्ट्स माझे स्टिच झालेले आहेत. त्यानंतर मी जेवण केलं आणि बघा आता शूट माझं डन झालेलं आहे. जेवण केलं आणि त्यानंतर थोडीशी थोडासा आराम केला आणि नंतर ह्या स्लीव्सचं मी जे आहे ते शूट करून हा ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतला. तर जवळजवळ साडेसहा सात वाजलेत, अंधार ऑलमोस्ट पडला होता आणि नंतर मला स्वयंपाकही करायचा होता, त्यामुळे मी एवढंच फक्त केलं, ह्या स्लीव्सचं शूट केलं. आणि आता हुक आणि आय करायला दोन ब्लाऊज होते ते ताईंकडे मी आत्ता देणार, म्हणजे त्या मला सकाळी आणून देणार. सो मला हा ब्लाऊज सकाळी यांच्याकडे द्यायचा आहे, त्या हिशोबाने मी प्लॅन केलेला आहे. तर बघा, मी जेव्हा प्रिन्सेस कट शिवते, हेवी चेस्ट असते, थर्टी सिक्स चेस्ट आहे, हेवी चेस्ट असते, तेव्हा मी दोन टक्स टाकते फ्रंट बाजूला. पण बऱ्याच जणांना हुक आयपट्टी कमी हवी असते ना, तेव्हा मी अशा पद्धतीने एक टक्स टाकते जेणेकरून हुक आयपट्टी छोटी होते. सो फायनली हा झाला आहे डन ब्लाऊज. आणि आता जवळजवळ सात वाजत आलेले आहेत आणि मला स्वयंपाक करायचा आहे. सो मी आता हे सगळं आहे असं ठेवणार आहे आणि स्वयंपाकाला जाणार आहे. सो यांना थोडीशी मी मदत करायला लावली होती की मला वाटण काढायचं होतं, त्यामुळे मी त्यांना म्हटले की मला थोडीशी मदत करून द्या. आणि तर ते त्यांचं त्यांचं काम चालू होतं, शिवाय गूळ चिरून ठेवत होते इथे आणि ओमसुद्धा त्यांना खायला मदत करत होता. आणि या इथे बघा, आम्ही थोडीशी जुनी गाणी लावलेली आहेत. आम्ही दोघं जण जेव्हा घरात असतो तेव्हा अशी मस्त जुनी गाणी ऐकत होतो, छान वाटतं. अनिल कपूरचं हे सॉन्ग होतं तेजाब पिक्चरमधलं. सो चलो बाय बाय, उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि आता काही शूट करणं मला पॉसिबल नाही आहे. सो कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि कमेंट करा नक्की, लाईकसुद्धा करा व्हिडिओला. चला बाय बाय, पुढच्या छानशा व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. काळजी घ्या.